निघलो. आई माऊलीचा उदो उदो आहे येतो. ही लेकरं तुझ्या भेटीला आलेली आहे, तर चला जाऊ आता. आता बघा हा पाटे उभी गाय माझी पाच पायरी व उभी तुझ्या नजर को. पोलीस आलेले आहेत ते समोरला, याला बोलू स्पीकर बंद कर. यो भाई सांगते नाही नाही नाही, मी वाजवीन मी वाजवीन म्हणजे वाजवीन.
मी मोठ्या बाप्पाचा पोऱ्या नाही आणि वकिलाचा पोऱ्या
आणि आवाज आहे ना सायलेंट ठेवायचा. तर गाणी लावा सांगलेला कोणचा मकरंदाचा, तर ह्यो बोलते की इथे सांगते म्हणा अरे अक्षय गाणं लाव, बोले कोणचा, तर तो अक्रमदाचा.
तोंडाशाला अक्रम.
आता अक्रमदाचा कोण बोलतोय तो अक्रमदाचा, तो गाणी घेते तर आईचं तो कोण.
नवीन नाव सुचवलं.
नंतर सुशीलच बोलला मकरंदा. अरे मकरंदा बोल मग अक्रमदा काय हो.
अक्षय आईला मारून आला.
यो बघा.
यो सूर्यखंडारा, यो सूर्यखंडारा.
तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416 आपला चॅनल आहे.
हा, 041 आणि ड्रोन मास्टर, एक ड्रोन मास्टर, एक ड्रायव्हर, फोटोग्राफर आणि एक पबजी.
नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा सॉरी, पहिले आहे ना, पहिले मी माझा म्हणजे हे कोणाला आद्याचा फोन आला. तर काय बघा आद्याचा फोन
आधी गेला का पुढं?
हॅलो, तू कुठे आहेस रे?
आलेला आहे आताच. आणि आता आम्ही निघालो, आता आपण दादरमध्ये आहोत सध्या, म्हणजे दादर गावामध्ये नाही तर तुम्हाला मुंबई
अमरापूरला नाही, आम्ही कलव्याला आहे आता.
पेपर कसे आहे रे?
दादर, मुंबई दादर नाही आपला पेन दादर, पेन
हा
पेपर कसे आहे?
दादरमध्ये आहोत. आता आपल्या पुलावरती आहोत बघा, हे बघा बघितलं गाईस, आता आपण पुलावरती आहेत आणि पुलावरून आहे ना आता आपण जाणार आहोत.
मग ये अर्ध्या वाजता नाही इकडे मागे ये. अरे मागे ये.
सर्व जाऊ आपण आता आईच्याकडे चाललो आपण, कारण की आईने बुलावा दिलेला आहे आपल्याला.
त्या जोयला जोयला मी फोन नवीन आहे, पैसे आले होते.
आणि आपले जे आपण इथं तिघ जण आहेत, म्हणजे दोन मेंबर आपल्याला आहेत, ते दोन मेंबर आपल्या पुढे आहेत, क्षितिज आणि देवेश.
ये ते नंतरला भेटतील आम्हाला फार्म हाऊस.
ते आपल्याला नंतर फार्म हाऊसला भेटणार आहेत. तर ते आज सकाळीच गेले, कारण की त्यांना तयारी करायची नाही सगळी म्हणून.
नाका मोठा घातले तरी डिलीट कर चालेल थोडा भाग. नाका मोठा करतो.
कोणी कोणी
हॅलो,
मग कानाला.
बोला आपण.
पोहोचलो हा मग अशी
तर काय चला आता आपण निघलोय आणि आता तुम्हाला मी पूर्ण आपण जो ट्रॅव्हल करू ना त्याचाच मी
हो, कलव्याला आलो, कलव्याला आलो. हा
हा आता एक
व्हिडिओ करणार आहे जास्त करून, कारण की आपला फार्म हाऊसला जास्त थोडीफार व्हिडिओ होणार आहे.
चालते. हो हो.
तर काय समजून जावा. तर चला आता आपण निघलो. आई माऊलीचा उदो उदो आहे येतो, ही लेकरं तुझ्या भेटीला आलेली आहे. तर चला जाऊ आता. आता बघा हा पाठीमागे जर बसलाय ना तो सुशील, तो आता क्षितिज नाही आहे, सॉरी क्षितिज आपला फार्म हाऊसला आहे.
शेती
तर गायज आता आहे ना आता झोपणार आहे, कारण की हा दमलेला आहे भरपूर, कारण की नाईट याची नाईट नाही हे हो गेलेला कुठं गेलेला रे?
शेती नाईटला गेला.
दादाला भेटायला, मोठे दादाला भेटायला.
रोहायला गेलेला, बाबूला यांच्या बाबूला भेटायला गेलेला. आता बाबूला भेटून आला.
हे घ्या पैसे घ्या, हे 500 तुला घे, 500 तुला घे.
हा, यो देणग्या देते बघा गाईस. आणि बघा आता आपला ड्रायव्हर तो म्हणजे हितेश आहे.
नको बोलले
हितेशला कंटिन्यू गाडी चालवायची आहे. आज तो आपल्याला कंटिन्यू बोलतो, कंटिन्यू समजलं काय?
नाही, कंटेनर चालू आहे. चायनीज काय खाऊ तर पटकन घ्या, पटकन ऑर्डर घेऊन ठेवा, खावाल तिकडे बघ.
कंटेनर नाही. काय आम्ही पहिले आहे ना कुठेतरी खायला बसणार आहोत, कारण की भूक लागलेली आहे.
हा
सगळ्यांनाच लागली, मला लागली, हितेशला लागली, सुशीला लागली.
जेवलं होतं रे, भुका लागतं राहिलं
तर जाम नाही म्हणे तर दोन भाकऱ्यांनो आहे बुर्जी खाल्लेली.
तुमच्या दोन भाकरी मला माहिती.
अरे हो खरंच.
अरे बोललं मी समजून गेला. आयूला मारू नको.
तुम्ही काय काय खालास?
मी जेवून काढतो.
अरे आयूला जिथं मारली तिथं आलाच नाही तुझा.
<laughs> चल गायज, तर आता आपण भेटू नंतर.
बहिणी कधी गणपती रंगवलं ही.
हाय गायज, बघा तर आता आपण आले रायवकर भावजाकडे आलो आणि भावजाकडचे आता आपण चायनीज घेतो. चायनीज घेऊ पहिले आणि नंतर मग आपण गाडीमध्ये बसू आणि गाडीमध्ये बसूनच जाऊ खाईत खाईत. तर बघा आलो भावजाकडं. ना बघा भावजा. भावजा घेतलीस ना ऑर्डर? घेतलीस ना? तर गायज बघा भावजा कसा बनवतोय. भावजाची टेस्ट भारी लागते म्हणून गायज सगळेजण इकडे येतात, बाकी काय नाही. बाकी हाताची जादू आहे त्याचे. तर गायज बघा गर्दी बघा किती आहे. आणि मी आपला घेतलेला आहे पार्सल आणि चाललो. तर गाय चला, ही बघा आपली गाडी पहिल्यांदा देते. हे काच खाली घे उघड. तर गायज बघा अशा प्रकारे आहे ना आम्ही पार्सल आणला सगळा आणि आता आम्ही इथून आता निघलेलो आहेत.
हा निघलेलो आहेत आणि निघता निघता आम्ही आता स्वीट जवळ थांबणार आहे आणि राहिलेले गुलाबजामुन घ्यायचं आहे.
आता आम्ही जेवायला आहेत, हा खाणार आहोत ना. इथं थांबायचं आहे. तर गायज जाऊया पहिले आता स्वीट शॉप हाय चालू आहे, चालू आहे.
स्वीट शॉपात बंद झाली.
इथे येता नाही यायचं त्या साईडला,
तर गायज बघा
हा कुठून कुठून
येता नाही यायचं तिकडनं हायवेवर
तो जुना जुना घाट. Happy birthday to you.
सगळं काय शिव येतात तेवढा शिव.
दिशा फेकू नका आल्यानंतर.
हो डिशा फेकू नका, डिशा ठेवा. तर गायज बघा आम्ही आता डिशा लावल्या तिथं.
राईस खावत असेल तर ठेवा.
तो बघा चटण्या बिटण्या घेते.
अक्षय तुझे काम कर, मोबाईल मध्ये तिकडे ठेवायचं बसू नाही इथं पाचशे.
काय बोल मध्ये
ए स्नॅप टाकू नको हो कोण यो.
कर.
तिकडे जेवायला भेटेल तो पण खातेन. बरं की जेवून येते मी.
मस्त बाबा.
अक्षय आता काय आता कधी बोलू?
तिखट आहे चटणी ती.
तुला खाल्लं देऊ लॉलीपॉप.
दे का असं तर द्यावा दे.
अक्षयने रांडाचे दोन खाल्लं मग.
काय मग काय पण बाबत दोन नको बोलू, एकच तर दिला माझ्या हातान.
खाल्लंस?
मग खाला, मग खापला तो.
मग आपला राईस घे प्लेट आता.
का
हा प्लेट तीनच.
तीनच झाले ना? अच्छा, म्हणजे
शिल्ली नंतर करू नये असला.
राईस दे, राईस देतो.
तुला राईस पाहिजे?
मग तो राया तो कधी राहणार आहे.
म्हणजे मी धारक्या होते पाहिजे.
उभी गाय माझी पाच पायरी व उभी तुझ्या नजर को.
अरे
तर काय बघा, अशा प्रकारे आपण आता आलेलो आहोत घाटावर आहे, म्हणजे घाटातून चाललो. तर हा घाट आहे ना, हाच एक घाट लागतो, नंतर पण घाट लागत नाही. तर काय बघा, पैसे काढते पैसे काढतोय. बघा, देवाला आपल्या पैसे दिले आणि आम्ही आमच्या माऊलीचा प्रवास चालू ठेवलेला आहे.
तरी
360 लावला तर मस्त आलं असतं नाही? अक्षय
मेलेला होता जागा समोर.
हा अक्षय, 360 लावला तर लाईट नाही ना.
तर गायच बघू शकता, आता आम्हाला आहे ना पोलीस दिलेला,
मामा मामानी
मामानी.
मामनी दिलेला आम्हाला, पण आहे ना
जिवंत झाला होता मामा, तू आला परत.
आणि स्पीकर आहे ना गाडीचा.
अरे मिनी ना हे बाई, आणि मिनी
गप
याच्या बहिणा
बंद
बस नको.
गप बहिणा तुला एसी चांगली
केलता, यांनी चालू केलं डबल.
या
लावायला
हो, एसी
सांगतोय काय?
तर बहिणा काय केलं तुम्ही सांग?
चांगली लावायला चांगली आवाज येतोय,
आवाज कमी झाला तर एसी चालू केला.
तर काय बघू शकता, याला आहे ना सांगितलं, पोलीस आलेले आहेत तिथे
बटन चालू केलं. काय याच्या माणसं आहे ते.
हा
समोरला, याला बोलू स्पीकर बंद कर.
हा.
यो भाई सांगते नाही नाही नाही, मी वाजवीन, मी वाजवीन म्हणजे वाजवीन.
मी मोठ्या बाप्पाचा पोऱ्या नाही आणि वकिलाचा पोऱ्या
आणि आवाज आहे ना सायलेंट ठेवायचा, तर प्ले करतोय. काय बोलशो आता समजा तुम्हीच सांगा आता, मी काय बोलत नाही. यो पण होता
काय ना.
एकवीराला जावासाठी आवेला मारून आला बिचारा.
याने पण यो यो
हो कंच्या अक्रम
गाणी स्वतःच होता.
आक्रम होतो.
तर हाय गाईज बघा, तर आता आहे ना मला इथेच नाही ना गाणी लावायला सांगितलेलं, पण आहे ना ते म्हणजे कोणाचं असेल ना तुम्हाला माहीत असेल, तर गाणी लावायला सांगितलेला कोणचा मकरंदाचा.
मकरंदचा अक्रम केलं,
ते ह्यो बोलते की इथे सांगते म्हणा, अरे अक्षय गाणं लावू, बोलू कोणचा, तर तो
तोंडाच्या आला अक्रम.
अक्रम
अक्रमदाचा. आता अक्रमदाचा कोण बोलतोय तो अक्रमदाचा, तो गाणी घेते तर आईचं तो कोण.
नवीन नाव सुचवलं तुम्ही.
नंतर सुशीलच बोलला मकरंदा. अरे मकरंदा बोल, मग अक्रमदा काय हो.
मग कपडे अक्षय आईला मारून आलास.
आता आता होऊनच
थांब थांब थांब
कट केला.
बोल.
हॅलो, अरे इथेच बघ
अरे यो बिचा काय म्हणतो?
ड्रायव्हर इथेच आहे.
अरे मिनी गेला आता. सुशील, अरे सुशील लेट आला माया काय चुकी त्याच्यात?
समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
हा
यो अरे इथं टायगर पॉइंटच्या इथं थांबलाय.
नाही रे, मी ना थांबलो. सुशील सुशील निसा ड्रोन उडवतोय
बहिणी
बघ ये इकडं, ड्रोन आणलाय उडवाला.
बहीण बेकार फेकला
चालेल.
सुशील आला 8 वाजता.
क्षितिज. पण ड्रायव्हर इथेच आहे, मला काय बोलू नका. मी बसलो झोपलो गपचे गप.
मग अशी दोनदा ड्रोन उडवायला थांबवली गाडी.
बहिणी.
ठेवलं.
तर गायज बघा, अशा प्रकारे आम्ही आता इथं पोहोचलेलो आहोत. आणि बघा इकडे बघा, तो बघा आमचा फार्म हाऊस आहे ना, तो तिथं आहे बुक केलेला बघा. आणि बघा आता साऊंड घेतला मी, साऊंडसाठी जाम धडपड ना पडपड होती. हे उचलून घे
उचलून घेत आहे.
मग काय तुला हाणलाय कोणाला.
लाव मग इथं मी लावतो.
तर गायज बघा बाल बाल घेतला हातान, आता चाललो आतमध्ये. तर गायज बघा ही चिमुकली चिमुकली पोरा बघा कशी मजा करतात. यो बघा, तर गायज बघू शकता पोरांची मजा बघा गायज, पोरांची मजा बघा. हे बघा
एक काम कर, आता तूच व्हिडिओ कर, माझं गाणी लावताय. ओके.
लाव. हे बघ हे बघ हे बघ हे टाक टाक उडी टाक, उडी टाक टाक, घाबरलास. अरे काय बघू शकता बघा, फुल एन्जॉयमेंट करतात. हो मामा टाका उडी.
ती काकू नाराज दिसते, ती हाय करत नाही.
हे बघ आर्यन
अरे तू सकाळी यार फारदास.
बघा
आणि हिल हिल तरी बरं होती.
हिल ती शेतीत नाही आणली असेल. हे बघ आहेत हिल ती नाही तिघा तीन येत होते या.
हा
बघा हिल घेतली,
येडा आहेस काय यो?
जेवायला आहे, तो मटन आहे आणि भात आहे.
ठीक आहे, ओके.
तर गायच बघू शकता.
यो बरं.
यो सूर्य खंडारा, यो सूर्य खंडारा.
अक्षय, मला सांग, तू इथं फक्त शूटिंग करायला आलास का एन्जॉय करायला आलास?
मी आहे ना, ही एन्जॉयमेंट आहे ना, दाखवायला आलोय.
आम्हाला दाखवू नकोस.
नाही, तुम्हाला नाही.
नाही, कोणालाच नको दाखवूस. तू एन्जॉय आमच्या सोबत कर आणि लोकांना दाखव.
नाही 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 नाही, मी जर
नंतर आपल्या फॅमिलीला दाखव, युट्यूब फॅमिलीला. ओके?
Okay okay.
आता तू डान्स कर. ओके.
चालेल चालेल. यो. तर नमस्कार मंडळी, बघा तर आपण आता आलेलो आहे मस्त आहे की आपला आमचे जे रातभर आम्हाला जे काय जरा त्रास झाला तर समजून जावा. तर काय, तर चला आता आपण बघा म्हणजे पहाटे चाललेलो आहे. तर आता आपण जाऊ वरती आईच्या इथे दर्शनाला. तो बघा आपला आईचा देऊळ. तर पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे छत्री वगैरे घेतलेले आहे. तर चला आता सगळे निघलेले आहेत. धुका पण बघा कसला आलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवतो सर्व.
तर गायज बघा अशा प्रकारे आलो आम्ही 5 पायरीजवळ.
पप्पाला घाला बोलतो मी, पप्पा येणार होतो आम्ही,
तर इथं आल्यावर ना इथं जरा बसायला लागतंय, पण आम्हाला जरा घाई आहे म्हणून आम्ही आता पुढं चाललोय.
पप्पा पप्पा काय बोलतो माहिती काय, नसता आलो तुम्ही.
<clears throat> तर गायज बघू शकता सकाळ सकाळ आईचं दर्शन घ्यायलाच बरं वाटतंय. तर गायज बघू शकता बघा भरपूर काल रात्री भरपूर पाऊस पडला म्हणून तर हा बघा धबधबा. आणि हे बघा सगळे पुढे चालले. हे बघा छत्री घेऊन चाललं देवेश. तर गायज बघू शकता बघा आईच्या पायऱ्यांजवळ आहे ना पाणी वगैरे भरपूर पडतंय, म्हणजे काय टेन्शन नाही. <clears throat> ते बघा आईचा देऊळ वरचा भाग. तर काय बघा अशा प्रकारे ओटी घेतलेली आहे, नॉर्मल ओटी घेतली सध्या, कारण की आपण हे म्हणजे मित्र परिवार आलोत म्हणून. तर काय बघा अशा प्रकारे आपण आलेलो आहोत आणि आईचा देऊळ बघा समोरला आईचा देऊळ आहे आणि खूप बरं वाटतंय, कारण की सगळीकडे पूर्ण एकदा सगळीकडे धुकाच आहे. कारण की बघा
इथे इथे तिथे थांब, इथे थांब.
हे बघा देवेश फोटो काढतोय आणि बघा तर गाईज म्हणजे क्लायमेट आहे ना खूप छान आहे, कारण की आईच्या इथं आलो ना की मन मोकळं म्हणून असं वाटतंय की इथंच राहावं जास्त करून. तर बघा आईच्या इथं आलेले आहेत, आई माऊलीचा उदो उदो, आईचा आशीर्वाद असाच आपल्या पाठीशी राहणार आहे. तर बघा आई, तर मंडळी असंच बघा, कारण की आता आईचा हा आपला स्वर्ग बघायला आलो ते म्हणजे आपण इथे लोणावळ्यामध्ये. तर आईचा स्वर्ग बघून खूप बरं वाटतंय, कारण की इथला जो म्हणजे जे ढग उतरलेत ना ह्या आईच्या गडाला, ते गडाला ढग उतरलेत ना ते लय म्हणजे असं सुख म्हणून वाटतंय. आणि ह्या सुखमध्येच खूप बरं वाटतंय, कारण की का आज आईचं आपलं दर्शन होणार आहे. तर चला मंडळी आता आपण जाऊ थोड्या वेळात ना तिकडं ना आणि आपल्या आईचं दर्शन घेऊ. दर्शन घेतल्यावर नंतर मग मी तुम्हाला दाखवतो आपल्याकडून म्हणजे काय काय झालेलं आहे काय काय नाही. तर मंडळी बघत राहा, असंच भरपूर मजा येणार आहे. आणि बघा आईच्या दर्शनासाठी बघा किती भाविक भक्त आलेले आहेत, म्हणजे आता सध्या एवढेच आहेत, नंतर वाढणार आहेत, कारण की का आम्ही एकदम सकाळ सकाळ आलेलो आहेत, त्याच्यामुळे एवढीच तुम्हाला माणसं दिसतात. तर काय बघू शकता खूप बरं वाटलेलं आहे. आणि बोलायचं म्हणजे एकच आहे, जय एकवीरा जय आगरी कोली, एवढंच बोला. चला मंडळी बाय बाय.
तर गायज बघा, अशा प्रकारे आता आम्ही चाललो दर्शनासाठी. तर लाईनीमध्ये चाललो. तर चला जाऊ आपण. सगळेजण आलेले आहेत लाईनीमध्ये. तर चला जाऊ आपण लाईनीमध्ये आईचं दर्शन घ्यायला. तर काय अशा प्रकारे आपल्या आईचं दर्शन घ्यायला आपण आलेलो आहेत. तर खूप बरं वाटतंय आणि मनापासून आपण आईची जे श्रद्धा करतो ना ते खूप बरं वाटतं. तर चला आज आईचा दर्शन होणार आहे. तर काय आहे ना, म्हणजे जसं वाटला होता ना तसं दर्शन झालेलं आहे आईचा. खूप बरं वाटतंय, मनापासून म्हणजे दर्शन भेटलेलं आहे. कारण की एवढे वेळेला येतोय ना तेव्हापर्यंत म्हणजे असा दर्शन कधी झालाच नाही, तो आज झालेला आहे. खूप बरं वाटतंय गायज, लय बरं वाटलं. आई माऊलीचा उदो उदो, आईचा असाच आशीर्वाद राहू दे आणि आई असाच तुझ्या लेकरांकडे लक्ष लाव आणि काय असेल त्यांची बरकत ती त्यांना भेटू दे. त्यांचा मनापासून तुझ्यावर खूप प्रेम आहे आई. तर चला मंडळी जाऊ आता आपण. तर गायज बघू शकता हे आईसाठी म्हणजे भाविक भक्त आलेली दर्शनासाठी. पुण्यावरून आलात का? तर गायज बघू शकता पुण्यावरून आलेले आहेत सगळेजण. खूप बरं वाटलं असेल. कसा झाला आईचा दर्शन? भारी ना? मला पण लय भारी वाटला, कारण की असा दर्शन कधीच भेटत नाही त्याच्यामुळं. हे बघा छोटी बघा, मगाशी घेत होतं हिचं, ती तिथं पावसात गेलेली ना तिथे त्या धरणाजवळ तिथंशी. तर चला बरे आहेत ना तुम्ही? तर आता नीट जावा हा घरी. हा चला, thank you. तर काय बघू शकता बघा भाविक मंडळी सगळी जण येणार आहेत. तर बघू शकता. हा तर बघा आई, आई माऊलीचा. हा चला जय एकवीरा. तर गायज अशा प्रकारे आपल्या आईचं दर्शन झालेलं आहे. खूप बरं वाटलं आणि खूप चांगलं झालं दर्शन, कारण की असा सहजासहजी दर्शन कधी होत नाही. तरी पण खूप मनापासून लय बरं वाटलं, कारण की आईचं दर्शन आणि आईची म्हणजे अशी क्लिप वगैरे भेटली, व्हिडिओ वगैरे. तर बघा भाविक भक्त आलेले आहेत दर्शनासाठी आईच्या. तर खूप म्हणजे खूप बरं वाटलं आणि खूप म्हणजे चांगली चांगली माणसं भेटली मला. म्हणजे नाही बोलत तर आपले म्हणजे सबस्क्रायबर तरी भेटून चला. तर बघा आता चाललो आम्ही बाहेर, बाहेर जाऊ आणि नंतर मग बघू. हे बोला रे बोला.
उदो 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 उदो. तर काय बघू शकता बघा, कुठून आलो तुम्ही? पालघर मधून. अरे वा. तर काय बघू शकता आईच्या भेटीसाठी पालघर वरून आलेले आहेत ते. तर चला आता आपण आपला ग्रुप फोटो काढू. आणि पाऊस पण थोडं थोडं पडतोय. तर बघू शकता आईचं दर्शन झालेलं आहे खूप भारी. आणि बघा हितेश तर बघा कसला वाटतंय. हितेश कसा वाटला दर्शन?
मस्त, एक नंबर वाटत. बरं वाटलं आईचे इथं आलो, जाम समाधान झाला.
भारी ना? हो हो, आनंद तर होणार, आपल्या आईच्या इथं तर आलो ना आपण. तर काय बघा आईच्या म्हणजे भक्तीसाठी एवढं म्हणजे माणूस आहेत ना की आपण आहेत ना म्हणजे बघत ना, विचार ना करत की बाबा आपण कशाला जाऊ आणि कशाला नाही. पण आईची भक्ती एवढी जोरदार असते ना की ती दिसत आहे बघा समोरला तुम्हालाच. हे बघा हे काका चाललेत कोंबडा घेऊन.
नको शंभू येतो नाकांची झेंडू वडा बघ
आता काय करशील?
घे घर.
घे मग.
अर्धा अर्धा हा.
मग आम्ही मसाला डोसा खातो आमचा.
तर काय बघा आमचा डोसा आलेला आहे. शेतीत बोलते या काय चटई हातारली.
थांब तिथे थांब.
थांब थांब बघतोय का
यो बस स्नॅप टाकतोय आधी.
थांब थांब मग येऊच टाकतो.
तर काय अशा प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून निघलो. तर चला आता जाऊ आपण आता.
खालती खालती दर्शन घेतो आम्ही.
नगड मंगराला आणायला,
खालती दर्शन काय फोनाची फोन येत.
अरे पण पिळे मिळतो घेऊ दे.
तर काय चला आता जाऊ आता आपण
नगड बंगराला आणायला
फार्म हाऊसला जाऊ परत. आणि काय झालेलं असं ते नंतर मी सांगतो तुम्हाला. तर
नाही स्वस्त भेटतात.
इमर्जन्सी पेशंटला.
हा जरा इमर्जन्सी झालेलं आहे, तर आता मी चाललो तिकडं, नंतर मग तुम्हाला भेटतो आणि सांगतो.
हा 100 ना 80च घेतात.
तर चला आता आपण गडावरून खाली उतरतो. तर बघा मंडळी अशा प्रकारे आम्ही पायथ्याजवळ आलो. ठोकशील. तर पायथ्याजवळ आलो आणि बघा ही आम्हाला पोरं भेटले,
शिवाय ओम नम. जय गुरा, जय गुरा, जय गुरा.
ही पोरं भेटले आम्हाला दादरचे येत आहेत, पाया पडायला आले.
काय अशा प्रकारे आहे ना पायथ्याजवळ गेलेलो आपण. आपण आईजवळ ना एक वेणी घेतलेली आहे आणि नंतर मग आता आपण इथून निघणार आहोत. तर जाऊया पहिले फार्म हाऊसला जाऊ. फार्म हाऊसला जे काय झालेलं आहे ना ते तिथं बघू आणि नंतर मग तिथून आपण जाऊ घरी. चला जाऊ आपण. कसं वाटलं कसं नाही नक्कीच कमेंट मारा आणि सांगा. तर आता काय आपण आता ब्लॉगला पण इथं तर काय बघा.